नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण भेंडी मसाला रेसिपी बघणार आहे. आपली अशी भेंडी मसाला रेसिपी थोडी सुकी आहे, थोडी ओली अशी भाजी बनते. त्याच्यामध्ये आपण आपल्या रोजच्या वापरातला एक मसाला टाकणार आहे, त्याच्यामुळे ह्या भाजीची चव खूप छान लागते. चला तर मग भेंडी मसाला रेसिपी बनवूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढे जे जे माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. भेंडी मसाल्यासाठी मी पाव किलो भेंडी घेतली आहेत, अशी चिरून घ्यायची आहेत मधी आणि त्याचे दोन दोन तीन तीन तुकडे करून असे लांबट कापून घ्यायचे. तिला असे लांबट कापायचे. एक मोठा कांदा असा लांबट कापून घेतला आहे मी पातळ. पाव किलो भेंडी आणि एक मोठा कांदा घ्यायचा आहे. ग्रेव्हीसाठी असे 2 मोठे टोमॅटो घेतलेत मी, पाणी घेतले त्यात थोडं, त्यात आम्ही बॉईल करून घेणार आहे, थोडे शिजवून घ्यायचे टोमॅटो. टोमॅटो आता मी गॅसवर ठेवते, झाकण ठेवायचं आहे म्हणजे लवकर उकळी येईल त्याला. टोमॅटो आपले चांगले शिजत आहेत तोपर्यंत आपण भेंडी आणि कांदा परतून घेऊया. तर तेल टाकते मी, कढई तापायला ठेवली आहे, 1 चमचा तेल टाकते. तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये आता मी भेंडी टाकते, कांदा पण टाकून घ्यायचा आहे. सर्व छान एकत्र करून घ्यायचं आहे हे मिक्स, कांदा आणि भेंडी सर्व मिक्स करून घेतले मी भेंडी आणि कांदा. आता त्याच्यावर झाकण ठेवते आणि भेंडी शिजवून घेऊया आपण चांगली. भेंडीचा बुळबुळीतपणा कमी करण्यासाठी आपण त्यात कोकम टाकूया. एक कोकम तुम्हाला नसेल टाकायचं तर थोडासा लिंबाचा रस टाकला तरी चालेल, अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे. आता याला झाकून ठेवूया म्हणजे लवकर शिजेल आपली भेंडी. टोमॅटो बॉईल करायला ठेवलेले ते पण आपले चांगले शिजलेत. टोमॅटोची साल अशी निघाले म्हणजे टोमॅटो झालेत आपले. आता बंद करूया गॅस टोमॅटोचा. भेंडी आणि कांदा आपला छान नरम झाला आहे, अजून भेंडी शिजली नाही आहे, परत झाकून ठेवूया. हे शिजलेले टोमॅटो आपले थोडे थंड करूया आणि त्याची साल काढून घ्यायची अशी.
दोघांची पण साल काढून घेते मी. ठेवलेले टॅमॅटो साली काढून कापून घेतलेत मी. आता याची पेस्ट करते मिक्सरला. टॅमॅटोची पेस्ट करून घेतली आहे. आता आपण फोडणी देऊया याला. ग्रेव्हीमध्ये घालायला मी हे मसाले घेतले. त्याच्या आधी फोडणी घालायची आपल्याला. मोहरी आहे, जिरा आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे, हळद आहे, लाल तिखट आहे 1 चम्मच, हे गरम मसाला आहे 1 चम्मच, हे धने पावडर घेतले मी छोटा 1 चमचा, हे सांबार मसाला आहे 1 चमचा घेतला आहे, आलं लसणीची पेस्ट आहे, हळद आहे आणि मीठ आहे चवीनुसार. चला फोडणी घालून घेऊया. भेंडी पण आपली चांगली शिजली आहे, नरम झाली आहे. आता गॅस बंद करूया आणि यातले कोकम काढून टाकूया आपण. फोडणीसाठी 1 चमचा तेल घालते मी, त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. गॅस सिम करायचा आहे आणि हे सर्व मसाले टाकून घ्यायचे. मसाले छान परतायचे तेलावर. त्याच्यावर टॅमॅटो प्युरे टाकायचे. टॅमॅटो प्युरे घालून सर्व मिक्स करून घ्यायचे. थोडा गॅस फास्ट करून त्यातलं थोडं पाणी सुकवून घ्यायचं आहे. मसाला आपला छान परतला आहे. आता त्यात आपण ही भेंडी टाकूया. सर्व भेंडी घातली आहे मी, ती मिक्स करून घेऊया आपण या ग्रेव्हीमध्ये. सर्व भेंडी आणि मसाला मिक्स करून घेतला आहे. आता हे मिक्सरमध्ये जे पाणी आहे ते टाकते मी थोडंसं त्याच्यात, म्हणजे थोडी ओलसर ग्रेव्ही होईल आपली. bhendi masala तयार आहे आपला. कोथिंबीर घालून गॅस बंद करूया. आता सर्व मिक्स करून घेतलं आहे मी भेंडी आणि मिक्सरच्या भांड्यातलं काढलेलं थोडं पाणी, थोडं त्याच्यामुळे आपली भाजी ग्रेव्ही झाली आहे. आता एकच मिनटं झाकण ठेवून बंद करायचं गॅस. 1 मिनटं झालं आहे, भाजी आपली रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. अशी bhendi masala रेसिपी आपली रेडी आहे सर्विंगसाठी. अशी ओलसर भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर पण खाऊ शकता तुम्ही. कोथिंबीरने गार्निश करूया. कशी वाटली bhendi masala रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये कळवा.